नमस्कार, मी अश्लेषा शंखनाद प्रस्तुत सल्ला डॉक्टरांचा या माले तुमचं मनापासून स्वागत करते. हिवाळा सुरू झाला आहे, थंडीचा कडाका सगळ्यांनाच जाणवतोय आणि या थंडीमध्ये आपण आरोग्याची कशी काळजी घ्यायला हवी आणि विशेषतः थंडीमध्ये बोलायला झालं तर लहान मुलांना चॉकलेटचे आजार होतात किंवा जे मोठमोठे व्यक्ती आहे जे गुटखा, तंबाखू हे सगळं खातात, तर त्यांना या सगळ्या खाण्यामुळे जे दातांचे रोग होतात त्या रोगाचं कसं निदान करता येईल हे देखील पाळणं तितकं महत्त्वाचं आहे. तर याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहे डेंटिस्ट डॉक्टर धनंजय बर्डे. आपण त्यांच्याचकडनं या विषयावर अधिक सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आजच्या विशेष मुलाखतमध्ये.
नमस्कार.
तुमची छोटंसं इंट्रोडक्शन मी प्रेक्षकांना करून दिलं आहे, पण तुमच्याबद्दल आणि दवाखान्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला फार आवडेल.
मी डॉक्टर धनंजय बर्डे. माझं स्पेशालिटी आहे डेंटल आणि मॅक्झिलोफेशियल सर्जरी, ज्याच्यामध्ये डेंटलमध्ये जे डिफिकल्ट केसेस असतात, कॉम्प्लिकेट केसेस असतात, ते आम्ही सॉल्व करतो आणि परत फेशियो मॅक्झिलरी सर्जरी करतो.
अच्छा. अच्छा.
माझं क्लिनिक आहे नरेंद्रनगर स्क्वेअरमध्ये, बर्डे डेंटल क्लिनिक म्हणून 18 वर्षापासून कार्यरत आहे. त्याच्यामध्ये बेसिकपासनं ॲडव्हान्स सगळ्या ट्रीटमेंट केल्या जातात आणि आमच्याकडे सगळे ॲडव्हान्स इन्स्ट्रुमेंट्स आले आहेत, laser, implants, OPG, X-rays, स्कॅनिंगवर सगळं.
अच्छा अच्छा. अच्छा.
ठीक आहे.
तुम्ही इतक्या साऱ्या टेक्नॉलॉजीजमुळे काम करत आहात, इतका अनुभवही आहे तुम्हाला, तर या क्षेत्रामध्ये म्हणजे लहान मुलांना आपण बोलायला झालं तर चॉकलेट खाण्याची आवड प्रत्येकालाच असते, तर लहान मुलांची एखादी अशी मोठी सर्जरी तुमच्याकडनं झाली, तुमच्या अशा लक्षात असलेली?
सध्या काय असतं, हे जे वेस्टर्नाइज युग आहे आणि सगळं रेडीमेड फूड असल्यामुळे लहान मुलांना ते रेडीमेड फूड खायची सवय आहे.
हां.
चॉकलेट किंवा सॉफ्ट डाएट जे आपण म्हणतो, बर्गर, पिझ्झा, त्याच्यामुळे तोंडामध्ये व्यवस्थित ब्रशिंग होत नाही, जे अन्नाचे कणं फसलेले असतात दातांमध्ये आणि रात्री काही ते ब्रश करत नाही, झोपून जातात TV mobile पाहून.
हो. हां.
त्याच्यामुळे ते क्लिनिंग न झाल्यामुळे दातांचे प्रमाण लहान मुलांमध्ये बरेच वाढलेले आहेत. आणि आजकाल सिंगल चाइल्ड, डबल चाइल्ड असल्यामुळे जिद्दीपणा आहे आणि पॅरेंट्स त्याला होला हो म्हणतात ना, त्यांना रडू द्यायचं नसतं म्हणून, त्याच्यामुळे ते तोंडाची निगा इतकी घेऊ शकत नाही, ब्रशिंग प्रॉपर करू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना ते प्रॉब्लेम्स असतात.
हो.
पण त्याच्यावर प्रॉपरपणे जर आपण फॉलोअप केलं किंवा प्रॉपरपणे निगा राखली किंवा मुलांना समजून सांगितलं, पर्टिक्युलरली आईवडिलांनी जर खबरदारी घेतलं तर ते आपल्याला कमीत कमी करता येतं.
त्यांना हे
आणि prevention is better than cure. आपण प्रिव्हेंट केलेलं बरं आहे रादर दॅन नंतर जाण्यापेक्षा, ट्रीटमेंट करण्यापेक्षा.
यात पालकांचा देखील मुख्य भूमिका असते त्यांची, की त्यांनी मुलांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं असतं. पालकांना तुम्ही काय सांगाल?
पालकांची सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते, जेव्हापासून एक मुलगा जन्मतो आणि त्याला समजायला लागतो, 1 वर्ष 6 महिने 1 वर्ष, तेव्हापासून कोणत्या गोष्टी द्यायच्या, कोणत्या गोष्टी नाही द्यायच्या, कोणत्या गोष्टी लगेच न देता नंतर काही वेळाने द्यायचं.
हां हां
म्हणजे त्याची जी इच्छा असते की मला आत्ताच नाही मिळालं तरी तो त्याला जो कोपअप करू शकतो नाही या म्हणण्याला, एखादी गोष्ट मनासारखी नाही झाली तरी त्याला तो मुलगा सहन करेल एवढी जर कॅपॅसिटी आली तर तो नंतरही खूप चांगलं बिहेव करू शकतो.
नक्कीच सर. आता थंडीचे दिवस सुरू झाले आहे, थंडीचा कडाका देखील आहे, तर या थंडीच्या काळामध्ये दातांना विकार होऊ नये असे काही जे काही आपल्या दैनंदिन दिनचर्येतून आपण सेवन करतो त्याचं, तर असे काही प्रॉडक्ट्स की जे आपण नाही खाल्ले पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल?
थंडीमुळे बरेचदा काय असतं, पण पाणी कमी पितो बरेचदा असतं, त्याच्यामुळे तोंडाची निगा बरोबर राखल्या जात नाही. दुसरी गोष्ट आहे, कधी कधी जर दातांमध्ये भेगा पडल्यात किंवा कीड आली आणि त्याच्यामुळे जर थंडी हवा, आपण जर कुठे चाललो आहे, हवा तोंडामध्ये गेली का सेन्सिटिव्ह वाढते. सेन्सिटिव्हिटी खूप जास्त प्रमाणात वाढली तर ते घातक असतं आणि बऱ्याच लोकांना सेन्सिटिव्ह असते, कधी कोणी लक्ष देत नाही, कोणी लक्ष देतं. आणि आपण बघितलं टीव्हीवर ॲड असतात डिसेन्सिटायझिंग टूथपेस्ट किंवा असं खूप सारे आहेत, पण त्याकडे लक्ष न देता एक्झॅक्टली सेन्सिटिव्हिटी कशामुळे झाली, दातांचं दुखणं कशामुळे झालं ते कारण शोधणं आवश्यक आहे. जोपर्यंत कोणत्याही प्रॉब्लेम असेल त्याचा मूळ कॉज तुम्ही जाऊ शकत नाही, तोपर्यंत ते सॉल्व्ह होत नाही. म्हणजे एखाद्या दाताचा काही प्रॉब्लेम असेल तर वरच्यावर औषध घेण्यापेक्षा त्या प्रॉब्लेमचं मुख्य कारण काय आहे त्यासाठी एक्सरे काढणं किंवा व्यवस्थित चेकअप करणे किंवा बाकी आणखी टेस्ट आहेत त्या करून आपण जर त्याच्या प्रकारे जर निदान करू शकलो तर त्याचं ट्रीटमेंटही बरोबर राहील आणि लोकांना आराम पडेल त्याच्याविषयी.
अच्छा. आपण असं बरेचदा ऐकतो की म्हणजे डॉक्टर असो किंवा कुठल्याही क्षेत्रातील डॉक्टर, डॉक्टरांचा रुग्णाशी संवाद होणं तितकंच गरजेचं असतं. एखाद्या रुग्णाचं दुखणं डॉक्टराला बघितल्यावरही तितकंच निवळतं असंही म्हणतात. तर तुमच्या दृष्टीने डॉक्टर आणि रुग्णातला संवाद हा किती महत्त्वाचा आहे असं तुम्हाला वाटतं?
माझ्या क्लिनिकचंच एक ब्रीद वाक्य आहे, advance dental treatment with human touch. म्हणजे एखादा व्यक्ती आपल्याकडे जरी एखादा प्रॉब्लेम घेऊन आला, डेंटल प्रॉब्लेम म्हणा, दुसरा प्रॉब्लेम म्हणा, काही कॅन्सर म्हणा, तर ट्रीटमेंट करणं हा महत्त्वाचा आहे, मी नाही म्हणत नाही. सोबत त्याच्यासोबत प्रेमानं बोलणं, त्याला धीर देणं आणि सोबत त्यांचे जे रिलेटिव्ह असतात त्यांच्यासोबतही व्यवस्थित संवाद साधणं आवश्यक आहे. कारण की डॉक्टर फक्त शरीराचंच ट्रीटमेंट करत नाही, तो मनाचं सुद्धा करत असतो. कारण की डॉक्टरचं प्रोफेशन हे नेक्स्ट टू गॉड मानलं जातं.
त्याप्रमाणे डॉक्टरांनी सुद्धा वागायला पाहिजे. म्हणजे एखादा पेशंट जर आपले प्रॉब्लेम घेतात, प्रॉब्लेमसोबत त्याचे इमोशनसुद्धा असतात, त्याचा विश्वास असतात, त्याच्या अपेक्षा असतात, ते सुद्धा पूर्ण झाल्या पाहिजेत. कारण की एक डॉक्टर दुसऱ्या डॉक्टरकडे प्रॉब्लेम गेला तर त्याचे वेगळे असतात कॉन्सेप्ट, पण एखादा साधा रुग्ण जर गेला किंवा गावातला रुग्ण गेला किंवा एक सोशल नॉन डॉक्टर पर्सन गेला तर त्याच्या अपेक्षा वेगळ्या असतात, त्याच्या विचार करण्याची पद्धत वेगळी असते, त्याचे तर्कवितर्क वेगळे असतात. तर डॉक्टरांनी त्या लेवलमध्ये जाऊन जर त्या गोष्टीचं सॉल्व्ह केल्यात, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, सोबत डेंटलमध्ये डेंटल ट्रीटमेंट तर करणं, सोबत ह्या गोष्टीची भान ठेवणं की पेशंट काय विचारतो, त्याच्यापैकी काय इंटेन्शन, आपण कोणत्या शब्दात बोललं पाहिजे. ह्या गोष्टी जर डॉक्टरांनी विचार केला तर डॉक्टर रुग्ण हे जे संबंध आहेत हे खूप चांगले होतील आणि खरंच त्याच्याप्रमाणे आपल्याला रुग्णांना फायदा, मानसिक फायदासुद्धा तेवढंच होईल, हे महत्त्वाचं आहे.
नक्कीच. जेवढं म्हणजे शारीरिक जे रुग्ण असतं तर मानसिकतेवर ते तितकंच अवलंबून असतं की म्हणजे समोरचा माणूस जर आपल्यासोबत प्रेमाने बोलला.
बरोबर आहे, खूप आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर माझा इतक्या वर्षाचा अनुभव आहे, 18 वर्षाच्या क्लिनिकमध्ये, जर रुग्ण तुमच्याकडे आला तर पहिले त्याचं पूर्ण ऐकून घ्यावं लागतं. आपण बोलण्याच्या अगोदर तो काय म्हणतो, त्याचे इंटेन्शन्स काय आहेत, ते कोणत्या शब्दात म्हणतो आहे, आणि त्याला बरेचदा जे प्रॉब्लेम्स आहेत त्याला दुसरे काहीतरी कॉज असतात, कारणं वेगळेसुद्धा असतात, मानसिक कारण म्हणा किंवा काहीतरी फॅमिली हिस्ट्री असेल, ते सुद्धा शोधणं आवश्यक आहे. त्याला आम्ही हिस्ट्री टेकिंग म्हणतो. एक स्टुडंट जे आम्ही शिकत असताना त्याचं एक एक तास त्याचं हिस्ट्री कसं घ्यायचं त्याचे लेक्चर्स वेगळे असतात, पण इथे आम्हाला त्याला फॉलो करावं लागतं. पेशंटकडनं खूप व्यवस्थितपणे ऐकावं लागतं पेशंटचं म्हणणं. एकदा पेशंटचं बोलणं तरी त्यांना मला आणखी हे सांगायचं आहे का, आणखी हे सांगायचं आहे का. जेव्हा पेशंटला वाटतं की हा डॉक्टर पूर्ण व्यवस्थितपणे ऐकून घेतो तर त्याने विश्वास बसतो. आणि मग चेकअप करतानाही व्यवस्थितपणे स्टेप बाय स्टेप चेकअप करावं लागतं. कधी कधी प्रॉब्लेम एक असतं, पेशंट काहीतरी दुसरं सांगतो, होतं असतं, बरेचदा होतं. प्रॉब्लेम वरच्या दातात असतात, पेशंट खालच्या दातात सांगतो, होऊ शकतं ना. प्रॉब्लेम एका दातात असतं, पेशंट दुसरं दात सांगतो, कारण की ते दोन्ही डॉक्टर आहेत. अशा वेळेस आपल्याला सावकाशपणे संतपणे विचार करून आपलं पेशन्स ठेवून व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जाणं. आणि दुसरी गोष्ट, पेशंटला केव्हा सांगणं केव्हा नाही सांगणे. उदाहरण आहेत कॅन्सर, ओरल कॅन्सर, कारण की आम्ही त्याचे स्पेशलिस्ट आहोत. ओरल कॅन्सर आहे, तंबाखू गुटखा आहे. तर जेव्हा पेशंट ते कॅन्सरचं एखादं लिजन घेऊन किंवा एखादा अल्सर घेऊन आमच्याकडे येतो, आता इतका अनुभव की आम्हाला 2 ते 3-4 सेकंद समजून जातं पाहिल्याबरोबर. लगेच पेशंटला आम्हाला सांगता येत नाही, कारण की पेशंटला आम्ही काय सांगितलं तर त्याच्या म्हणजे मनावरही परिणाम पडेल, रिलेटिव्हच्या मनावर परिणाम पडेल. म्हणून व्यवस्थितपणे चेक करणं, त्यांना व्यवस्थितपणे विचारणं, अप्रत्यक्ष असं काय होऊ शकतं सांगणं, मग त्याचे बायोप्सी ह्या टेस्ट आहेत ते करणं, आणि त्या दौरान जेव्हा 3-4 दिवस लागतात बायोप्सीला, तर हळूहळू 2-3दा बोलून काउन्सिलिंग करणं, असं होऊ शकते तसं होऊ शकते, आपण प्रयत्न करू, किंवा काहीतरी राहू शकतं नाही राहू शकत, एकदा चेकअप करून घेऊ. अशा प्रकारे जर आपण सांगितलं तर पेशंटला मेंटल टाईम मिळतं मेंटल प्रिपरेशनसाठी, आणि त्याच्यामुळे आपण नंतर सांगितलेलं की त्याला कॅन्सर आहे ही गोष्ट सांगाल तो मानसिकपणे सहज तयार होतं. असं या गोष्टी डॉक्टरांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
नक्कीच.
डेंटल या क्षेत्रामध्ये खरं तर टेक्नॉलॉजी खूप जास्त महत्त्वाची असते, कारण त्याच्या मोठमोठ्या मशिनरीज वगैरेचा वापर होतो त्यात. आणि आता सध्या AIचा काळ आहे, तंत्रज्ञान सगळीकडे पसरतंय. तर या क्षेत्रामध्ये AIचा वापर होऊ शकतो का किंवा टेक्नॉलॉजी अशी वापरता येते का?
15 वर्षा 20 वर्षा अगोदरचा काळ वेगळा होता डेंटल ट्रीटमेंटचा.
हं.
आता फार बदल झाला. डेंटल इमॅजिंगमध्ये खूप रिव्हॉल्युशन झालं because of AI.
अच्छा. हं.
जसं पहिले ज्या वस्तू हँडलिंग करत होतो ते मॅन्युअल आम्ही टेक्निक म्हणतो, हाताने तयार करायचं ते फॅब्रिकेशन कास्टिंग, आता ते डायरेक्टली कॅटकॉम टेक्नॉलॉजीमध्ये आल्या.
हं, हं. हां. अच्छा.
म्हणजे एखादी वस्तू फिट करून द्या, रॉ मटेरियल त्या मशीनला ऑर्डर द्या, ते 10-15 मिनटात रेडी करून देतं.
हं. अच्छा.
माणसाला हात लावायची गरज नाही. पहिले व्यक्तीला स्वतः हात लावत होते, ते टेक्निशियन होते.
हं, हं.
दुसरी गोष्ट, ट्रीटमेंट जे मेजरमेंट घ्यायचे, पहिले काही एक मटेरियल एकात दुसरं मिक्स करणं, पाणी मिक्स करणं, पावडर मिक्स करणं करायचे. आता ते स्कॅनिंग मशीन्स आल्या. डायरेक्टली इथे आपण त्याच्या चेहऱ्यावर किंवा तोंडामध्ये आपण त्याला जसं जसं मूव्ह करतो तर ते डायरेक्ट लॅपटॉपमध्ये दिसतं ते पूर्ण अशा प्रकारे.
दिसतं. हं.
त्याच्यामुळे कसा वेळ कमी लागतो, ॲक्युरसी वाढली असं आहे.
अच्छा.
आणि तिसऱ्या गोष्टी एक्सरेमध्ये खूप हे आलं. पहिले छोटा एक्सरे राहायचा, बरोबर दिसत नव्हतं. त्याच्यानंतर आमच्या RVG आल्यात, म्हणजे त्याच्यामध्ये डायरेक्ट स्क्रीनमध्ये दिसतं. आता तर OPG machines जे आहेत त्याच्यामध्ये एकाच एक्सरेमध्ये म्हणजे 32 दात दिसतात आणि त्याच्या रिलेटेड पूर्ण जॉ दिसतो. सोबत त्याच्यासोबत CT scan आले, CBCT scan, त्याच्यामुळे 3 डायमेन्शनल गोष्टी दिसायला लागल्यात समोर मागे साईडला.
हं, हं.
त्याच्यामुळे कामाची ॲक्युरसी वाढली, काम फास्टही व्हायला लागलं आणि ॲक्युरसी वाढायला लागली, त्यामुळे फेल्युअर रेट्स कमी झाले.
हां. अच्छा.
जसं इम्प्लांट्समध्ये या टेक्निक आल्यामुळे इम्प्लांटचे सक्सेस रेट वाढलेत.
हं, हं.
त्याच्यामुळे अगोदर दात काढला की नवीन दात लावला, काढणारा घाल लावायचा होता. आता उलटं झाला, तुमचे जर एकही दात निघाला किंवा 32 दाते निघाले असतील तरी त्याला तुमच्या आमच्यासारखे फिक्स दात लावता येतो.
हां. अच्छा.
दिसताना फिक्स दिसतात, त्याला वापरायला फिक्स दिसतं पूर्ण आणि कम्फर्ट फिक्स दातांचा असतो.
हं, हं. अच्छा.
ह्या गोष्टी आल्या. आता याच्यातही काय असतं, डेंटल इम्प्लांट्समध्ये अगोदर बोन नसलं तर प्रॉब्लेम व्हायचा, हार्ड नसलं इम्प्लांट.
हं, हं.
आता तर जॉचं म्हणजे जबड्याचं बोन घेता, गालाचं जे बोन आहे त्याच्यापर्यंत सपोर्ट घेता येतं.
हां, हां. अच्छा.
अशा प्रकारे इतक्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहेत, फक्त पेशंट रेडी पाहिजे आणि डॉक्टर टेक्निकली साऊंड पाहिजे. ह्या गोष्टी सगळं चांगलं करतात आता.
नक्कीच. जसं की तुम्ही आता थोड्या वेळा आधी सांगितलं की तुम्ही कॅन्सरमध्ये स्पेशलिस्ट आहात. तर या म्हणजे केसशी निगडीत अशी एखादी क्रिटिकल केस तुम्ही हँडल केलेली आणि तो समोरचा रुग्ण पण अगदी सॅटिस्फाईड झाला की नाही, मला म्हणजे मी इथून इथपर्यंत पोहोचलो, माझं खरंच चांगलं झालं या सर्जरीतून, अशी एखादी केस आम्हाला ऐकायला आवडेल.
त्या गोष्टीतला माझा अनुभव जवळ 25 वर्षापासून आहे आणि भरपूर केसेस झाले. मी अगोदर दिल्लीमध्ये होतो, कॅन्सर हॉस्पिटलला आहे माझं कन्सल्टंट.
अच्छा. हं, हं.
तर इतके सारे केसेस झाले, चांगल्या सगळे केसेस झालेत. एक कॅन्सरसोबतच चेहऱ्याचं ॲक्सिडेंटमध्ये जो चेहरा फुटतो, फेशियल ट्रॉमा म्हणतो, त्याच्यामध्ये झाला, फेशियल कॉस्मेटिक्समध्ये झालं.
हां.
तर मी एक उदाहरण फेशियल कॉस्मेटिक्सचं द्यायला इच्छा आहे.
हां, हां.
एक मुलगी होती आमच्याच क्लिनिकच्या 1 किलोमीटर दूर राहायची. तर लग्नाची वेळ आली होती आणि लग्न होत नव्हतं कारण की दात बाहेर दिसत होते.
अच्छा.
ते क्लिप्स लावून पूर्णपणे आत गेलेले नव्हते दात. माझ्याकडे काय करायचं, तर मी त्यांना म्हटलं की याच्यात आपल्याला फेशियल कॉस्मेटिक सर्जरी करता येतं ऑपरेशन करून व्यवस्थित. आणि मग ते रेडी झालं, मी ऑपरेशन केलं. त्यांचा वरचा जॉ मोठा होता आणि त्याला प्रॉपरली कट करून व्यवस्थितपणे आत नेऊन फिट झाला.
हां.
जेव्हा ती पेशंट एक महिन्यानंतर माझ्याच क्लिनिकमध्ये आली, कारण की सुरुवातीला 8, 10, 15 दिवस सुजन असतं तर कुठे जाऊ शकत नाही, एक महिन्यात पूर्ण सुजन उतरते.
हो.
जेव्हा ते माझ्या क्लिनिकमध्ये आली आणि मी नव्हतो क्लिनिकमध्ये, तर माझ्या क्लिनिकच्या असिस्टंट आणि बाकी लोकांनीच ओळखलं नाही तिला तेच चेहरा म्हणून.
अच्छा.
इतकं बदलून गेलं होता. आणि लगेच तिचं 1.5-2 महिन्यात लग्न झालं ना, she is happy in life. That is the sense of satisfaction you get. असं आहे.
खरंच आपल्या एका प्रयत्नामुळे दुसऱ्याच्या आयुष्यात इतका मोठा बदल येऊ शकतो, ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला, वैद्यकीय क्षेत्रामध्ये येऊ पाहणाऱ्या तरुणांना तुम्ही काय आव्हान द्याल?
वैद्यकीय क्षेत्र हे खूप चांगलं क्षेत्र आहे, जर आपण आपल्याकडे कॉन्फिडन्स असेल आणि सेवा करायची इच्छा असेल आणि if you are strong in your knowledge, तर खरंच is next to God जी सर्व्हिसमधून डॉक्टर ती आताही आहे. फक्त तुम्हाला ते देता आलं पाहिजे. म्हणजे एक जो सिन्सिअर विद्यार्थी लागतो अभ्यास करताना, तुम्ही आठवी, नववी, दहावी, 11वीत, तीच क्वालिटी पाहिजे.
हो.
सोबत त्याच्यासोबत सॉफ्ट स्किल पाहिजे, बोलायची पद्धत, ह्युमन स्किल डेव्हलपमेंट. मी त्याच्यात I am expert in that one, trainer आहो मी.
अच्छा.
तर कसं बोलायला पाहिजे, कुठे किती बोलायला पाहिजे, किती पोलाइटली बोलायला पाहिजे किंवा कुठे नाही म्हणायला पाहिजे, ह्या गोष्टीची ध्यान असणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही प्रॉपरली अप्रोच करून हार्डवर्क करायची जर इच्छा असेल, कारण की डॉक्टरी पेशा अशा आहे त्याच्यात टाईम वेळ मोजला जात नाही. जर पेशंट असेल तर you have to go it. यासाठी नाही की तुम्हाला ते पैसे जात, ती तुमची रिस्पॉन्सिबिलिटी असते. जर तुम्हाला कोणी डॉक्टर केलं मे बी देवाने किंवा नियतीने, तर समाजाला काहीतरी तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, ते पूर्ण झालं पाहिजेत.
नक्कीच.
त्याच्या वेळेस माझी झोप झाली नाही, मी उपाशी, ह्या गोष्टी होत नाही. पेशंटचा कॉल आला तर आपल्याला जावं लागतं आणि त्यांना असं अटेंड करावं लागतं की तुम्ही जेन्यू त्यांच्यासाठीच आले आहेत, फ्रेश आहेत.
हं.
म्हणजे चेहरा दाखवतात तर मी खूप थकलेलो आहे, तर मी बरोबर काम करू शकणार नाही. पेशंट समोर दिसला की थकणं सगळं दूर आणि तुम्ही उत्साही काम करा. आणि जर 24 तास काम करायची सवय जर इच्छा असेल तर आजही आजच्या परिस्थितीतही डॉक्टर प्रोफेशन खूप छान प्रोफेशन आहे असं आहे.
नक्कीच. धन्यवाद सर, तुम्ही खूप महत्त्वाचं मोलाचं मार्गदर्शन केलं. युवकांना देखील जे या क्षेत्रात येऊ पाहतात आणि आरोग्याविषयीची खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून प्रेक्षकांना दिली. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून स्टुडिओमध्ये मुलाखतीसाठी आलात. तुमचा मनापासून आभार, धन्यवाद.
मी शेवटचं एक फक्त 2 सेकंदात एक गोष्ट म्हणतो आहे की डॉक्टर प्रोफेशन का दुसरं प्रोफेशन कुठे असाल पर्टिक्युलर डॉक्टरमध्ये, तर तुम्ही टेक्निकली साऊंड पाहिजे त्या गोष्टीसाठी.
चालेल.
ती जी फील्ड आहे की जो जो डिसीज आहे, तुम्ही आपले तुमचं नॉलेज चांगलं पाहिजे आणि टेक्निकली हात चांगलं पाहिजे आणि नंतर बोलणं चांगलं. या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असेल तर नक्की पेशंट खूप खुश होतील आणि एक पेशंट दुसऱ्याकडे तुमचं नाव जातं आणि तुम्हालाच कुठे काही मार्केटिंग, डिजिटल मार्केट करायची गरज नाही, कुठे पोहोचायची. पेशंट टू पेशंटच तुमच्याकडे पेशंट येतात आणि ते तुमची लाँग टर्म प्रॅक्टिसही होतं आणि एक नाव सोसायटीमध्ये वेगळ्या पद्धतीने घेतलं जातं. चला, तुम्ही मला बोलून त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
नक्कीच सर. धन्यवाद सर.